आपल्याला बाजपेयी चौकच्या बाजूला कुंदनकुटी येथे विदेशी बनावट दारू बनव बनवीत असल्याची एक गोपनीय खबर मिळाली होती. त्या खबरेवरून आपली टीम त्या ठिकाणी गेली, रेड केल्या. रेडच्या दरम्यान दोन मोठे स्पिरिटने भरलेले ड्रम, त्याचप्रमाणे विदेशी दारू बनविण्यासाठी वापरण्यात येणारा फ्लेवर्ड कलर, तसेच बूच, खाली बॉटल, त्यानंतर सदरच्या बॉटल सी सील पॅक करण्याकरता सीलिंग मशीन अशा प्रकारचं साहित्य मिळालं. टोटल आपण अकरा लाखाचं असं साहित्य त्या ठिकाणी जप्त केलं आणि विदेशी बनावट दारू बनविलेल्या अशा दहा रॉयल स्टॅग कंपनीच्या पेट्या आपल्याला त्या ठिकाणी मिळून आल्या. त्याचप्रमाणे आपल्याला जवळपास तीनशे बॉटल खाली बॉटल मिळाल्या, त्या ठिकाणी ते आता दारू भरणार होते. अशा प्रकारचे एक मोठा डुप्लिकेट दारू बनवण्याचा एक आपल्याला ठिकाण मिळून आला. त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी कारवाई केली, सदरचा माल जप्त केला आणि एक आरोपीला अटक केली. दरम्यान परत आपण त्याच्यामध्ये हे याला साहित्य कोणी पुरविलं, स्पिरिट याला कोणी दिलं ह्याबाबतचं चौकशी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये परत निश्चितच आपण आरोपी अजून वाढणार आहे.